नमस्कार, मी संपदा. कारा न्यूजच्या मराठी बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. वीज कार्यालयातील अभियंते व कर्मचाऱ्यांना कारणे विचारली असता सांगतात, त्याचबरोबर शेतकऱ्यांना शेती आणि सिंचनासाठी वेळोवेळी वीज लागते. विशेष म्हणजे या परिसरात खेडेसारख्या छोट्या मोठ्या गावांपासून ते देवलापार शहरापर्यंत वाघ बिबट्यासारखे भक्षक प्राणी वावरत आहे. या भागातील नागरिकांवर भक्षक प्राण्यांकडून हल्ले करण्याची घटना घडत आहे. या हल्ल्यात लोकांना जीव गमवावा व जखमी झाल्याच्या घटनाही घडत आहे. तसेच पाळीव जनावरांना भक्षक प्राण्यांकडून भक्ष्य बनवले जात आहे. वीज नसतानाही भीती वाढते. वीज विभागाच्या या दुर्लक्षामुळे ग्रामस्थांमध्ये विद्युत विभागाप्रती रोष वाढत आहे. ग्रामीण भागातील नागरिकांकडून करण्यात येत असलेल्या मागणीची विद्युत विभागाने तातडीने दखल घेतली पाहिजे, अशी ग्रामस्थांनी विनंती केली आहे.